चोपडा नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवाती अर्ज दाखल आणि लोकनियुक्त नगराध्यक्ष निवडून दिले जाणार आहेत या पार्श्वभूमीवर उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी प्रशासनाने जय्यत तयारी केली आहे उमेदवारासोबत फक्त दोन व्यक्तींना एक सूचक आणि एक अनुमोदक प्रवेशाची परवानगी देण्यात आली आहे नाम पत्र दाखल करण्याची प्रक्रिया सुयोग्य पार पाडण्यासाठी प्रशासनाने विशेष व्यवस्था केली आहे वेगवेगळ्या टेबलांवर अर्जांची पडताळणी केल्यानंतर उमेदवारांना निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या दालनात जाऊन अर्ज दाखल करता येणार आहे संपूर्ण प्रक्रिया सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या देखरेखीखाली राहणार असून नामनिर्देशन दाखल करण्याचं चित्रीकरणही करण्यात येणार आहे नगर परिषद चोपडा सावत्री दोन हजार पंचवीस करिता नामशेपत्र दाखल करण्यासाठी आज दिनांक दहा नोव्हेंबरपासून सुरुवात होत आहे इच्छुक उमेदवारांना सकाळी अकरा ते दुपार तीन वाजेपर्यंत आपले पत्र दाखल करता येतील उमेदवारांना आणि देखील आपण एक मदत कशी तयार केला असो त्या ठिकाणी त्यांना सविस्तर आपण मार्गदर्शन करत आहोत प्राथमिक तपासणीमध्ये उमेदवारांचे जे काही प्रभाग आणि त्याचे आमक्रमांक मध्ये ते आपण तपासणार आहोत आणि त्यांना जे सूचक आहेत त्याचे देखील आमक्रमांक आपण तपासून घेत आहोत आणि त्यानंतर इतर ज्या बाबी आहेत जातीचे प्रमाणपत्र वैधाचं प्रमाणपत्र अनामत रक्कम शौचालय दाखला बेबाकी प्रमाणपत्र अपत्याबाबत किंवा स्थावर आणि जंगल जे काही शब्दपत्र ह्या आपण त्या ठिकाणी तपासून घेत आहोत उमेदवारांसाठी मोठा सूचना आहे की गई, जो काही आमचा शंभर मीटरचा निवडून याचा परिघ आहे या परिघामध्ये फक्त उमेदवार किंवा सूचक आणि सोबत दोन सहकारी असे एका अर्जासोबत तीनच व्यक्तींना निवडणूक न्यायाधिकारीच्या कक्षामध्ये प्रवेश मिळणार आहे आणि ह्या संपूर्ण प्रक्रियेचं सी सी टी व्ही कवरेज आपण करत आहोत आपण बघितलं की सकाळी देखील आपले उपविभागाचे उपधिकारी माननीय साहेब पोलीस निरीक्षक साळवे साहेब हे देखील या ठिकाणी येऊन गेलेत त्यांनी देखील या संपूर्ण सुरक्षेचा आढावा घेतलेला आहे निवडणूक न्यायाधिकारी यांच्या परिगळाच्या कार्यालयाच्या बाहेर आठ आणि संपूर्ण शंभर मीटर परिसरात आठ असे एकूण सोळा कर्मचारी आपण नियुक्त केले आहेत तसेच जे काही रूम याच परिसरात आहे तिथे देखील संपूर्ण आठ कॅमेऱ्याचा डी व्ही आणि आठ पोलीस कर्मचारी आपण लवकरच नेमत आहोत आमचे सर्व <coughs> शासकीय अधिकारी आणि कर्मचारी ओळखपत्र असत आहेत त्यामुळे त्यांना प्रयोजनासाठी देण्यासाठी एवढी येणार नाहीत ना ना। मात्र जे इतर जे उमेदवार आहेत त्यांनी ते इच्छुक असल्याबाबत किंवा त्यांना जे काही विचार होईल त्याबाबत त्यांना स्पष्टीकरण द्यावं लागेल इतर प्रशासकीय कामकाजासाठी सर्व ग्राम नागरिकांनी दुपारी तीन नंतर येण्यासाठी आम्ही आपण आवाहन करतो या ठिकाणी नगरपालिकेची यंत्रणेमध्ये मान्य निवडणूक निर्णय अधिकारी हे इकडे त्यांच्या कक्षामध्ये विराजमान होतील जवळच निवडणूक सहाय्यक निवडणूक यांचा एक कक्षा आहे जे मुख्याधिकारी म्हणून कामकाज पाहतील आणि जी काही फॉर्मची सखोल तपासणी आहे त्यासाठी आपण आठ अधिकारी नेमणूक केलेले आहेत जेणेकरून एकाच वेळेस चार किंवा त्याच्यापेक्षा जास्त आपण मुद्रा अर्ज तपासून त्यांना व्यवस्थित सूचना देण्यात येतील आणि जे प्राथमिक दुजवी स्वरूपाचं कामकाज आहे ते म्हणजे अनमंत रक्कम भरणे आणि मदरार्थीचं तपशील बघणे यासाठी देखील आपण दहा कर्मचारी त्या ठिकाणी नियुक्ती केले आहेत प्राथमिक तपासणी आणि अनुमत रक्कम भरणं हे आपण लवकरात लवकर करून घेतलं तर पत्र सादर करण्यासाठी जो कक्षामध्ये वेळ लागेल त्याच्यामध्ये बचत होणार आहे आणि यंत्रणेचा ताण देखील कमी होणार आहे ओके